आमदार अपात्रतेचं कांऊटडाऊन सुरू. 10 जानेवारीला होणार विषय क्लिअर. शिवसेना की ठाकरे गट, कोण ठरणार अपात्र? राहुल नार्वेकर आणि शिंदेंच्या भेटीमुळे राजकीय चर्चा. 10 जानेवारी शिवसेना अपात्र आमदारांच्या सुनावणीचा दिवस ठरलाय. मात्र नार्वेकर आणि शिंदेंच्या भेटीमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. रविवारी अध्यक्ष राहुल नार्वेकर मुख्यमंत्री शिंदेंच्या वर्षा निवासस्थानी पोहोचले आणि दोघांमध्ये तब्बल 40 मिनिटे चर्चा झाली. एकीकडे आमदार अपात्रतेचा निर्णय घेण्यास 2 दिवस शिल्लक राहिले असताना नार्वेकर आणि शिंदेंची झालेली भेट याची दखल राजकीय वर्तुळात घेत अनेक अर्थ काढले जात आहेत. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर सुप्रीम कोर्ट आणि विधिमंडळात अनेक याचिका प्रलंबित आहे. सुनावणी प्रक्रिया पार पडते. त्यापैकी विधिमंडळात आता आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे. शिवसेना आमदार अपात्रतेची सुनावणी पूर्ण झाली आहे. प्रतीक्षा आहे निकालाची. दरम्यान अध्यक्ष राहुल नार्वेकर आजारी असल्याने राजकीय भूकंपाची सुरुवात आहे असं म्हणत संजय राऊतांनी टोला लगावलाय. आमदार अपात्रतेच्या यादीत मुख्यमंत्री शिंदेंचंही नाव आहे. यामुळे नार्वेकरांनी घेतलेल्या निर्णयाचा इम्पॅक्ट हा थेट महायुती सरकारवर पडणार आहे. यामुळे निकाल शिंदेंच्या फेवर बाहेर गेला तर सरकार कोसळेल आणि ठाकरेंविरोधात गेल्यास पुन्हा सुप्रीम कोर्टात जाण्याची मुभा ठाकरे गटाकडे असून पुन्हा सुनावणी, युक्तिवादाच्या फैऱ्या झडतील. मात्र अशातच अध्यक्ष राहुल नार्वेकर राजीनामा देतील अशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाल्याने येत्या 2 दिवसात मोठ्या राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.